तर चला मित्रांनो, प्रथम आपण माझ्या चॅनलमध्ये तुमचा स्वागत करतो. तर श्रावणी सोमवार आहे आणि हा बेलाचा झाड आहे. तर बेलाचं झाड असल्यामुळे शंकराला एक आवडत आहे. तर शंकरच ह्या झाडामध्ये असतं, शंकराचा वास असतो. तर शंकराच्या पिंडीवरती ह्या बेल बेलाचा पान जास्त वाळला जातं. तर मित्रांनो, नक्कीच हा झाड अवाढव्य झालेला आहे आणि हा झाड शक्यता कुठंच असा जगत नाही मित्रांनो. तर मित्रांनो, नक्कीच हा जर झाड तुम्हाला लावायचं असेल तर नक्कीच तिथली साफसफाई आणि स्वच्छता आणि परमात्मा तुमच्यामध्ये पाहिजे आणि झाड लावण्याची जी आवड बोलतात तर नक्कीच मित्रांनो हा झा झाड जगू शकतो. वृक्षारोपण तुम्ही करू शकता झाडाचा. तर त्या झाडाची काळजी राखणे, त्या झाडाचा दिवाबत्ती करणे, नामस्मरण करणे ह्या गोष्टी आहेत. तर नक्कीच त्या मित्रांनो जर ह्या केलात तर तुमच्यासाठी शुभ आहे झाड. नक्कीच हा झाड लावून बघा. तर नक्कीच मित्रांनो, ही व्हिडिओ आवडली तर शेअर करा, कमेंट करा, लाईक करा, मला सबस्क्राईब करा. असंच मित्रांनो आपण परत भेटू.